लोकसभा निवडणूक 2024च्या आचारसंहितेच्या कालावधीत प्राप्त तक्रारीच्या अनुषंगानं राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून तालुक्यातली अवैधपणे दारूची विक्री व मद्य पिण्यास जागा उपलब्ध करून देणाऱ्या हातभट्टी निर्मित केंद्रावर कारवाईचा बडगा उभारण्यात आला आहे. यामध्ये 7 ते 8 हातभट्टी निर्मिती केंद्रांवर जाऊन कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये तला तालुक्यातील चरई खुर्द आदिवासीवाडी, खांबवली धनगरवाडी, काटकोली धनगरवाडी, मालटेक पश्चिमेकडील भागात श्री रविकिरण कोले अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क रायगड अलिबाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री डी. वाय. वाडेकर दुय्यम निरीक्षक, श्री आर. आर. कोळसे निरीक्षक, सौ अपर्णा पोकळे सहनिरीक्षक आणि जवान ए. एस. भगत यांनी घटनास्थळी जाऊन अवैध हातभट्टी निर्मिती केंद्र आणि हातभट्टी दारू विक्री केंद्रावर छापा टाकून कलम 65 ब ई.फ, कलम 65 ई नुसार गुन्हा दाखल केला आहे. आगामी लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागीय भरारी पथकानं तला तालुक्यातील हातभट्टी दारू निर्मितीचा आठ ठिकाणावर दारूबंदी गुन्ह्याअंतर्गत छापे मारून गुन्ह्यांची नोंद करून 1,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या कारवाईत 3000 लिटर तयार गावठी हातभट्टी दारू 1,05,000 रुपये व 2500 लिटर नवसागर रसायन मिश्रित गावठी दारू 25,000 रुपये, निर्मितीचे इतर साहित्य असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यापुढेही अवैध दारू व्यावसायिकांविरुद्ध अशाच प्रकारच्या मोहिमा आखून सातत्यानं कारवाई करण्यात येणार असल्याचं राज्य उत्पादन शुल्क विभागानं नमूद केलंय. या कारवाईत निरीक्षक आर. आर. कोळसे, दुय्यम निरीक्षक डी. वाय. वाडेकर सह दुय्यम निरीक्षक अपर्णा पोकळे, जवान ए. एस. भगत हे पुढील तपास करत आहेत.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.